सगळं दुःख विसरा फक्त 5 मिनिटात. कसं हे 90% लोकांना माहीत नाही, पण ज्यांनी हे जाणलं त्यांनी त्यांच्या आयुष्यात खरं सुख अनुभवलं. तुम्हाला देखील समजेल. फक्त ही गोष्ट पूर्ण ऐका, कारण शेवटी सुखाचं रहस्य उघडेल. राम एक IT engineer होता. त्याचं जीवन छान चालू होतं. छोटंसं कुटुंब, चांगला पगार, आरामदायी घर आणि त्याचं करिअरही एकदम उच्च पातळीवर होतं. आयुष्यात सर्व काही मिळवलं होतं, तरीही त्याच्या आतमध्ये काहीतरी रिकामेपण आणि अस्वस्थता त्याला जाणवत होती. त्याला वाटत होतं रोजची धावपळ, कामाचा ताण यामुळे अस्वस्थ वाटत असेल. तो ऑफिसमध्ये सुट्टी टाकतो आणि फॅमिलीसोबत 4 दिवस फिरायला जातो. घरी परत आल्यावरही त्याची अस्वस्थता मात्र कमी होत नाही. अस्वस्थतेचं कारण काय हे समजून घेण्यासाठी राम डॉक्टरकडे जाण्याचा निर्णय घेतो. राम त्याच्या डॉक्टर मित्राला भेटतो. तो डॉक्टर मित्राला सर्व सांगतो की त्याला अस्वस्थ वाटत आहे, तो फिरायला गेला होता, कामातून ब्रेकही घेतला होता, पण तरीही अजून अस्वस्थ वाटत आहे. डॉक्टर मित्र रामला चेक करतो आणि म्हणतो, सगळं ठीक वाटतंय, ब्लड प्रेशरही नॉर्मल आहे, काही रिपोर्ट्स करून पाहू. दुसऱ्या दिवशी रिपोर्ट्स येतात. डॉक्टर मित्र रामला म्हणतो, सर्व काही नॉर्मल आहे, तुझं शारीरिक स्वास्थ्य तर उत्तम आहे, मला असं वाटतं कदाचित तुझं मन अस्वस्थ आहे. राम चकित होतो आणि म्हणतो, काही गडबड आहे का? डॉक्टर मित्र हसून म्हणतो, काही काळजी करू नकोस. डॉक्टर रामचा मित्र असल्याने त्याला रामचं रोजचं बिझी शेड्यूल आणि त्याचा महत्वाकांक्षी स्वभाव चांगलाच माहीत असतो. तो म्हणतो, मी एक गोळी देतो, ती घे. ही गोळी तुझं शारीरिक स्वास्थ्य सुधारणार नाही, हां, पण तुझं मन शांत करायला मदत करेल. ही गोळी घे आणि उद्या दुपारी 2 वाजता माझ्या क्लिनिकवर भेट. राम थोडा गोंधळतो, पण डॉक्टरच्या शब्दावर विश्वास ठेवून तो घरी निघून जातो. दुसऱ्या दिवशी राम दुपारी 2 वाजता डॉक्टरच्या क्लिनिकवर पोहोचतो. डॉक्टर मित्र त्याला एका शांत गार्डनमध्ये नेतो. राम म्हणतो, आपण इथे का आलो आहोत? डॉक्टर मित्र म्हणतो, सांगतो. डॉक्टर मित्र रामला गार्डनमधल्या पाण्याच्या छोट्या डबक्याजवळ घेऊन जातो आणि सांगतो, राम, पाण्यामध्ये तुझं प्रतिबिंब पहा. राम म्हणतो, काय मस्करी करतोयस? डॉक्टर मित्र सांगतो, अरे बघ तरी. राम पाण्यात पाहतो, त्याचा चेहरा त्याला अस्पष्ट दिसतो. राम म्हणतो, माझं प्रतिबिंब पाण्यात अस्पष्ट दिसतंय. डॉक्टर मित्र म्हणतो, अरे छोटे मासे पोहत आहेत, पाणी गडबडलंय, त्याच्यामुळे तुझं प्रतिबिंब स्पष्ट दिसत नाहीये. राम शांतपणे थांबतो. हळूहळू पाणी शांत होऊ लागतं. 10 मिनिटांनी जेव्हा पूर्णपणे पाणी शांत होतं त्यावेळी त्याचं प्रतिबिंब स्पष्ट दिसतं. राम प्रतिबिंबाकडे पाहून म्हणतो, होय डॉक्टर, आता माझं प्रतिबिंब स्पष्ट दिसतंय. डॉक्टर मित्र रामला विचारतो, तुला आता अस्वस्थ वाटतंय का? राम म्हणतो, नाही. डॉक्टर मित्र म्हणतो, हेच तर तुझ्या अस्वस्थतेचं औषध आहे.
गोष्ट संपली, पण ही कथा काय शिकवते? रामने डॉक्टरच्या सांगण्यावर विश्वास ठेवून पाणी शांत होण्याची वाट बघितली. तो 10 मिनिटांसाठी स्थिर झाला आणि हळूहळू त्याचं मन देखील शांत झालं. रामला समजलं की शांती बाहेरून मिळत नाही, कारण ज्यावेळी मन स्थिर असतं त्यावेळीच खरी शांती मिळते. ही गोष्ट ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेल्या एका तत्वावर होती. ते तत्व म्हणजे मनाची अस्थिरता हेच अशांती आणि दुःखाचं कारण आहे. आपण बाह्य गोष्टीमध्ये इतके अडकलेलो असतो की आपलं मन कधीच स्थिर होत नाही. जेव्हा आपल्याला स्थिरता मिळते तेव्हा मन शांत होतं आणि आपल्याला देखील आपलं खरं प्रतिबिंब स्पष्ट दिसतं. शांती आणि सुख बाह्य गोष्टींमध्ये नाही, ते मनाच्या स्थिरतेत आहे. आणि जेव्हा आपण बाह्य गडबड थांबवतो तेव्हा आपलं मन स्थिर आणि शांत होतं, आणि जेव्हा मन शांत होतं तेव्हा सुख आपोआप प्राप्त होतं. आशा करतो की या कथेच्या माध्यमातून माऊलींचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. अशाच प्रकारे माऊलींचं मार्गदर्शन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शांत रहा आणि सुखी रहा. रामकृष्ण हरी.